ए ऐक ना, तुला एक सांगू? माहीत नाही हे आयुष्य किती आहे, हे जगण्याचं आपल्या रहस्य किती आहे, पण अखेरच्या श्वासापर्यंत तुझ्या श्वासांसवे लिहायचंय. मला तुझ्या अनंतात विलीन व्हायचंय. आपण भेटलो, खूप जगलो, कधी शहाणे कधी वेडे होऊन वागलो. आता जन्मस्पर्शिलेल्या आठवणीत राहायचंय. मला तुझ्या अनंतात विलीन व्हायचंय. तू दिलेल्या प्रेमाच्या ऋणात राहीन मी, थरारत्या हाताने काव्य लिहीन मी. गाठोडं शब्दांचं घेऊन काळाच्या व्यासपीठावर जायचंय. मला तुझ्या अनंतात विलीन व्हायचंय. तुझ्याशिवाय कविता जगण्याची वांज झाली आहे, असं वाटतं अखेरची ही सांज झाली आहे. मावळेपर्यंत जीवन सारे क्षितिजावर बसून राहायचंय. मला तुझ्या अनंतात विलीन व्हायचंय. हवी आता मिठी एक, हवा एक स्पर्श. श्वास थांबण्याआधी जगूया एका भेटीचा हट्ट. जाता जाता तुझ्या आवडीचं एक गीत गायचंय. मला तुझ्या अनंतात विलीन व्हायचंय. मला तुझ्या अनंतात विलीन व्हायचंय.